नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद व आरोग्य सेवक भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा सराव संच.
3, 2, 4, 5 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या एकूण संख्या किती? या गणिताची अतिशय साधी सोपी ट्रिक्स काय आहे? 3, 2, 4 आणि 5 हे एकूण अंक किती आहेत? एकूण अंक आहेत किती? 4. जर 4 अंक दिलेले असतील तर त्यापासून तयार होणाऱ्या एकूण संख्या जर आपल्याला काढायच्या असतील तर एकूण संख्या जर काढायच्या असतील या 4 अंकापासून तयार होणाऱ्या, तर किती अंक आहेत? 4. तर आपण काय करा, 4 गुणिले 3 गुणिले 2 आणि गुणिले 1 यांचा गुणाकार करा. किती होतो गुणाकार पहा, म्हणजे यांचा गुणाकार बघा, 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, म्हणजे या ठिकाणी 3, 2, 4, 5 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या एकूण संख्या किती असतील? 24. बघा 1, 2, 3, 4 अंक दिले होते, हे अंक एकदाच वापरून होणाऱ्या किती संख्या तयार होतात? 24. जर विद्यार्थ्यांना आपल्याला 5 अंक दिले, किती आहेत? 3, 2, 4, 6 आणि 5 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या संख्या किती आपण पाहायचं असेल तर जसं 4 अंक असतील त्याच पद्धतीने 5 अंक दिलेले असतील ते सुद्धा याच पद्धतीने गणित सोडवा. काय अंक आहेत? 3, 2, 4, 6 आणि 5. म्हणजे एकूण अंक किती झाले या उदाहरणामध्ये? अंक किती झाले? 5. 1, 2, 3, 4, 5. म्हणून याच्यापासून तयार होणाऱ्या एकूण संख्या आपण पाहिलं तर याच पद्धतीनं 5 गुणिले काय करावं लागेल, 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 यांचा गुणाकार करा. किती येतो गुणाकार? 5 अंक असतील तर बघा, 5 चौक 20, 20 त्रिक 60, 60, 60 दोन्ही 120. म्हणजे हे अंक एकदाच वापरून एकूण तयार होणाऱ्या संख्या किती तयार होतील? 120. आलं लक्षात मुलांनो? त्यानंतर आपण पाहणार आहोत की समजा 6 अंक दिले, किती अंक दिले? 6. किती अंक आहेत एकूण इथं? 6. तर हेही सुद्धा आपल्याला एकूण तयार होणाऱ्या जर संख्यांचा विचार केला तर काय असेल, त्याच पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. काय करता येईल? किती अंक आहेत? 6. म्हणून 6 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 बरोबर या सर्वांचा गुणाकार करा, गुणाकार येतो 720. या पद्धतीनं हे 6 अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या एकूण संख्या किती असतील? 720. मग मुलांना तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की 4 अंक दिले, 5 अंक दिले आणि 6 अंक दिल्यानंतर आपण एकूण संख्या तयार केल्या. जर अंकामध्ये जर ह्या 3 अंकामध्ये जर एखादा शून्य आला तर ते गणित कशा पद्धतीनं सोडवायचं तेही पहा. जर शून्य आलेला असेल तर याची साधी सोपी आयडिया काय आहे? अंक किती आहेत? 1, 1, 2, 3. एकूण अंक किती आहेत या ठिकाणी?
3. मग हे गणित सोडवत असताना अशाच पद्धतीनं सोडवा. याची मांडणी असे करा, 3 गुणिले 2 गुणिले 1. मग जर 0 असेल तर या 3च्या ऐवजी काय करा, या 3च्या ऐवजी काय करा, हीच मांडणी आपण या ठिकाणी करतोय, 2, या 3च्या ऐवजी 2 गुणिले 2 गुणिले 1 यांचा गुणाकार किती येतो, बेदोनी 4. तर याच्यापासून तयार होणाऱ्या संख्या किती असतील, 4. लक्षात आलं? एकूण अंक किती आहेत? 3, त्याच्याऐवजी एक कमी करा, मग काय करा, 2 गुणिले 2 गुणिले 1. आता या उदाहरणामध्ये पहा, याच्यामध्ये एकूण अंक किती आहेत, अंक आहेत किती, 4. तर आपल्याला याची मांडणी आपण पूर्वी कसं करत होतो, 4 असल्यामुळं 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 ही पूर्वीची मांडणी झाली. परंतु याच्यामध्ये काय आलेलं आहे, 0. म्हणून ह्या 4च्या ऐवजी आपल्याला किती घ्यायचं आहे, 3. किती घ्यायचं आहे, या 4च्या ऐवजी आपल्याला किती घेतलं, 3. म्हणून 3 गुणिले पुढच्या आहे अशी संख्या लिहा, 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 3 त्रिक 9, 9 दोन्ही 18. म्हणजे ह्या 4 अंकामध्ये एक जर 0 आला तर त्याच्यापासून तयार होणाऱ्या एकूण संख्या किती तयार होतील, 18. जर 0 आलं तर सुरुवातीच्या अंकामधून एक कमी करा आणि पूर्वीच्या मांडणीप्रमाणे मांडणी करा, म्हणजे आपल्याला येणाऱ्या संख्या ह्या व्यवस्थितपणे मिळतात. पहा मुलांनो, या उदाहरणामध्ये 1 ते 15 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती, क्रमाने येणाऱ्या 1 ते 15 अंकांची बेरीज आपल्याला करायची असेल तर याचं साधं सोपं सूत्र काय, 1 ते 15 म्हणजे n कंसात n अधिक 1 छेदस्थानी 2. किती आहेत, 1 ते 15, म्हणून 15 गुणिले म्हणजे एनची किंमत 15, त्याच्यामध्ये 1 मिळवा म्हणजेच किती झालं, 16 छेदस्थानी 2. लक्षात आलं? एन म्हणजे 15, त्याच्यामध्ये 1 मिळवलं 16, कारण काय 1 ते 15 अंकांची आपण बेरीज करतोय. 15 गुणिले 16 छेदस्थानी 2 बरोबर बेआट्टी 16, 15 अट्ट 20, म्हणजे 1 ते 15 अंकांची आपल्याला बेरीज करायची असेल तर या पद्धतीने आपण गणित सोडवू शकतो. जर तुम्हाला हेच गणित असं दिलं, 1 ते 11 अंकाची जर बेरीज करायची असेल तर आपण कशा पद्धतीने सोडवणार आहे, तर काय 11 गुणिले 12 छेदस्थानी 2, बेक बे बेसाही 12, 11 सक्की 66, म्हणजे 1 ते 11 अंकांची बेरीज किती येते, 66. अशा पद्धतीने आपल्याला क्रमाने येणाऱ्या कोणत्याही संख्येची बेरीज करता येते. परंतु ही सुरुवातीपासून दिलेलं आहे. आपण दुसरं गणित पाहतोय, 21 ते 45 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती, असं जर असेल तर याच्यातली पहिली संख्या जर आपल्याला बेरीज करायची असेल तर याच्यातली काय पहिली संख्या, याचं सूत्र काय, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, शेवटची संख्या काय आपण सूत्र पाहतोय, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेदस्थानी 2 आणि गुणुले एकूण अंक किंवा एकूण संख्या म्हणजे काय की याच्यातली पहिली संख्या कोणती आहे 21, शेवटची संख्या कोणती आहे 45, छेदस्थानी 2 गुणिले एकूण संख्या म्हणजे 21 ते 45 मध्ये एकूण संख्या किती आहेत, 21 ते 45 मध्ये एकूण संख्या आहेत 25. किती आहेत 25. 21 ते 45 मधल्या ह्या सर्व संख्या किती आहेत 25. म्हणून सोडवा गणित. पहिल्यांदा बेरीज करा, 66 छेदस्थानी 2 गुणिले 25, बे त्रिक 6 बे त्रिक 6 म्हणजे 33 गुणिले 25 यांचा गुणाकार करा. गुणाकार किती येतो, गुणाकार करा 33 गुणिले 25 यांचा गुणाकार येतो 825. पहा या गणित कशा पद्धतीने सोडवलंय. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेदस्थानी 2 गुणिले एकूण संख्या. पहिली संख्या 21 आहे, शेवटची संख्या 45 छेदस्थानी 2 गुणिले एकूण संख्या किती आहेत 21 ते 45 मध्ये एकूण संख्या 25 आहेत. यांची बेरीज केली 66 छेदस्थानी 2 गुणिले 25, 33 गुणिले 25 या दोन्हीचा गुणाकार केला, गुणाकार येतो 825. अशा पद्धतीने आपल्याला संख्यांची बेरीज करता येते. याही पुढे जाऊन आपल्याला जर हे गणित सोडवायचं असेल तर आपल्याला लक्षात येईल 21 ते 44 मधील सर्व समसंख्यांची बेरीज आणि विषम संख्यांची बेरीज. आपण पाहणार आहोत समसंख्यांची बेरीज. समसंख्यांची बेरीज. मग समसंख्यांची बेरीज पाहत असताना हेही गणित अशाच पद्धतीने आपल्याला सोडवावं लागेल. काय, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या छेदस्थानी 2, छेदस्थानी 2 गुणिले एकूण समसंख्या. लक्षात आलं? पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या छेदस्थानी 2 गुणिले एकूण समसंख्या. मग हे सोडवत असताना पहिली समसंख्या कोणती आहे 22 आणि शेवटची समसंख्या कोणती आहे 44, छेदस्थानी 2 आणि एकूण असणाऱ्या 21 ते 44 मध्ये एकूण असणाऱ्या समसंख्या आहेत 12. म्हणून हे गणित सोडवताना आपल्याला या पद्धतीने सोडवता येईल की बे एक बे बेसाही 12 या दोन्हींची बेरीज केली 66 गुणिले 6 बरोबर यांचं उत्तर येतं 396. म्हणजे 21 ते 44 मधील समसंख्यांची बेरीज किती येते 396. याचप्रमाणे आपल्याला विषम संख्येचं सुद्धा गणित याच पद्धतीने सोडवता येईल. विषम संख्यांची बेरीज मग काय येईल, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या छेदस्थानी किती? 2 गुणुले एकूण विषम संख्या. मग पहा, पहिली विषम संख्या कोणती आहे? 21. अधिक शेवटची विषम संख्या कोणती आहे? 43. छेदस्थानी 2 गुणुले एकूण विषम संख्या किती आहेत? 12. मग सोडवा, यांची बेरीज केली, बेरीज किती येते? या दोन्हींची बेरीज करा, बेरीज येते 64 गुणुले 6, 64 गुणुले 6, कारण का बेक बे बेसाही 12, यांचा गुणाकार येतो 6ने याला गुणल्यानंतर याचा गुणाकार येतो 384. म्हणून 21 ते 44 मधील विषम संख्यांची बेरीज किती येते? 384. अशा पद्धतीने आपल्याला संख्याज्ञानावरती काही उदाहरणे येतात, ते आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थितपणे सोडवता येतात. उदाहरण पहा विद्यार्थ्यांनो, 3, 4, 5 हे अंक एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज, तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्येची बेरीज हे जर गणित सोडवायचं असेल तर याची साधी सोपी आयडिया काय, 3, 4 आणि 5 यांची काय करा, बेरीज करा. 4 आणि 3 7 आणि 5 12, किती आले बेरीज? 12. या तीन अंकी संख्या असतील आणि त्या तीन अंकी संख्या एकदा वापरून तयार होणाऱ्या ज्या तीन अंकी संख्या आहेत त्याची जर आपण बेरीज केली तर येणारं उत्तर जर काढायचं असेल तर त्याला बराच वेळ लागतो, म्हणून या तीन अंकी संख्येची बेरीज करा. 22 आली आणि त्या 22ला काय करा, बेरीज करा. किती आली बेरीज? 12, सॉरी 12. मग ही जी बेरीज आहे किती आली? 12. मग या 12नं 222ला गुणा, 12ने 222ला 12ने गुणा, उत्तर येतं 2644. म्हणजे 3, 4, 5 ह्या तीन अंकी संख्या एकदा वापरल्यानंतर तयार होणाऱ्या ज्या तीन अंकी संख्या आहेत त्यांची बेरीज किती येते? 2664. मग मी आत्ता आता दुसरं गणित आणखी तुम्हाला दिलं, आणखी मी म्हणलं वा 7, 3 आणि 5 या संख्या एकदा वापरून तयार होणारी, या संख्या एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्येची बेरीज. हे बी सोडवताना आपण काय करणार, 7, 3 आणि 15 यांची बेरीज करणार. बेरीज येते किती? 15. 7 आणि 3 10 आणि 5 15. ह्या किती अंकी संख्या आहेत? 3 अंकी आहेत, म्हणून 222ला कितीनं या बेरजेनं गुणा, 15ने गुणलं, उत्तर येतं 3030 म्हणजे 7 3 5 हे अंक एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्येची बेरीज किती येते? 3330. अशा पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवता येतं. जर आता 3 अंकी दिले आपण, जर 4 अंकी मी लिहिलं 4 3 1 आणि 5 या संख्या ह्या चार अंकी संख्या दिल्या. जर हे अंक एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्व 4 अंकी संख्येची बेरीज, तर आपण काय करणार? 4 3 1 अधिक 5 या सर्वांची बेरीज करणार. किती येते? 4 आणि 3 7, 7 आणि 1 8, 8 आणि 5 13 आली बेरीज, बरोबर आहे. मग या 13नं कितीला गुणायचं? 6666 गुणिले 13 येणारं जे उत्तर आहे ते या संख्येच्या सर्व अंकाच्या बेरजेवढं आहे. जर 4 अंकी संख्या असतील तर त्याला कितीनं गुणायचं? 666ला, 6666ला या बेरजेनं गुणा, म्हणजे त्या सर्व अंकाची बेरीज येते. जर 3 अंक असेल, 3 अंक दिलेले असतील तर या 3 अंकाच्या बेरजेनं 222ला गुणा, आणि 4 अंक असेल तर 666ला या 4 अंकाच्या बेरजेनं गुणा. अशा पद्धतीनं आपल्याला हे गणित सोडवता येईल. आणखी पहा, जर तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की आपण पाहिलं एक साध्या तक्त्याच्या माध्यमातून आपण ही माहिती देतोय की सर्वांना समजेल. समजा 3 अंक आहेत, 3 5 आणि 7 हे एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्येची बेरीज किती? 3 अंकी आहेत म्हणून या अंकाची बेरीज गुणिले 222. 3 अंक असेल तर 222ला अंकाच्या बेरजेनं गुणा. जर 4 अंक असतील, किती अंक असतील? 4 अंक असतील तर ह्या अंकाच्या बेरजेनं कितीला गुणा? 6666ला गुणा. जर तुम्हाला असाही प्रश्न पडलेला असेल की जर याच्यामध्ये जर 0 आला, इथं आहे का 0? नाही, परंतु याच्यामध्ये एक असं दिलं की 307 याच्यामध्ये 0 दिलेला आहे. असं करा की ह्या तिन्ही अंकाची बेरीज करा, परंतु 222ला गुणण्याच्या ऐवजी कितीला गुणा? 211ला या बेरजेनं गुणा, म्हणजे येणारं उत्तर मिळतं. आणि 4 अंकीमध्ये जर 0 आला तर 6444ला या बेरजेनं गुणा, म्हणजे मिळणारं उत्तर मिळतं. अशा पद्धतीनं आपल्याला ही गणितं सोडवता येतात. या व्हिडिओमध्ये यानंतर येणारे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये मी अनेक ट्रिक्स देणार आहेत, त्यामुळं तुम्ही सर्वजण Maitri Maths चॅनलला सबस्क्राईब करा आणि भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या ट्रिक्स आहेत, गणित आहेत ते व्यवस्थितपणे पाहण्यासाठी, सोडवण्यासाठी, घरी बसून गणित शिकण्यासाठी माझ्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.